3 जागा, 3 दावेदार आणि 3 पक्ष. राज्याच्या राजकारणात या 3 जागांवरून घमासान होण्याची चिन्हे आहेत. ठाकरे गट, शरद पवार गट आणि काँग्रेस असे तिन्ही पक्ष या जागांसाठी आग्रही आहेत. विधानसभेच्या दृष्टीने महाविकास आघाडीतील सर्व पक्षांचे जागा वाटप जवळपास निश्चित मानलं जात आहे, पण या 3 जागांवरून आघाडी तुटण्याच्या मार्गावर आहे. आता हे मतदारसंघ कोणते, या मतदारसंघांमध्ये वाद कोणते आणि त्यातून आघाडी कशी तुटणार तेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी Prashant, times of democracy TOD मराठीमध्ये आपले स्वागत. लोकसभेला महाविकास आघाडीला राज्यात चांगलं यश मिळालं, त्याचप्रमाणे विधानसभेला देखील चांगल्या जागा निवडून येतील असं तिन्ही पक्षांना वाटतं. त्यामुळे यंदा जास्तीत जास्त जागा लढण्यावर या तिन्ही पक्षांचा भर आहे. त्यामुळे जागांवरून आता भांडणं व्हायला चालू झालेत. त्यात पुणे शहर राजकारणातील एक मोक्याचं ठिकाण, मुंबईनंतर पुणे आपल्या हाती असावं असं सगळ्याच पक्षांना वाटतं. आता पुणे शहरात जागा 8 आणि आघाडीत पक्ष 3 म्हणजे जागांसाठी वाद होणारच. त्यात लोकसभेत मिळालेल्या चांगल्या यशामुळे तिन्ही पक्षांच्या आशा उंचावल्यात. पुणे शहरातील जवळपास सगळ्या जागांचं जागा वाटप फिक्स झालं असलं तरी पण शहरातील 3 जागांवरून वाद होतोय. पुण्यातील 3 जागा काँग्रेसकडे आणि 3 जागा राष्ट्रवादीकडे आणि उरलेल्या 2 शिवसेनेकडे असं सूत्र ठरल्याच्या चर्चा आहेत. हडपसर, वडगाव शेरी आणि खडकवासला या 3 मतदारसंघात राष्ट्रवादी, कसबा, शिवाजीनगर आणि पुणे कॅन्टोन्मेंट काँग्रेस लढेल. शिवाय कोथरूड आणि पर्वती हे शिवसेनेकडे असतील असं बोललं जात आहे. पण आता शिवसेनेने हडपसर आणि वडगाव शेरी मतदारसंघांवर दावा केलाय, तर दुसरीकडे राष्ट्रवादीने कोथरूडवर दावा केलाय. पण यातून नक्की वाद काय ते पण पाहून घेऊयात. पर्वती मतदारसंघ सध्या काँग्रेसच्या ताब्यात आहे, तर वडगाव शेरी राष्ट्रवादीकडे आणि या दोनपैकी एक मतदारसंघ शिवसेनेला मिळावा अशी शिवसेनेच्या स्थानिक नेत्यांची मागणी आहे. कोथरूडमध्ये चंद्रकांत मोकाटे, पृथ्वीराज सुतार आणि हडपसरमध्ये शिवसेनेचे महादेव बाबर असे 3 माजी आमदार आहेत. त्यामुळे हे मतदारसंघ देखील शिवसेनेला मिळावे अशी त्यांची अपेक्षा आहे. मात्र हडपसरच्या जागेवर राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष प्रशांत जगताप इच्छुक असल्याने त्यांनी या मतदारसंघावर दावा केलाय. नुकत्याच झालेल्या राष्ट्रवादीच्या आढावा बैठकीत प्रशांत जगतापांनी हडपसर, खडकवासला आणि वडगाव शेरी या 3 जागांवर दावा केल्याने हडपसरच्या जागेवरून वाद होण्याची पूर्ण शक्यता आहे. तर वडगाव शेरी मतदारसंघातून गेल्यावेळी राष्ट्रवादीचे सुनील टिंगरे निवडून आले. ते सध्या ajit pawar गटात असले तरी शरद पवार हा मतदारसंघ सोडणार नसल्याची शक्यता आहे. आणि सुनील टिंगरे 2014 साली शिवसेनेच्या चिन्हावर लढले होते. 2019च्या विधानसभेत ही जागा भाजपकडे गेली असल्याने शिवसेनेचा उमेदवार निवडणुकीला उभा नव्हता आणि आता पुन्हा एकदा shivsena या जागेसाठी तयारी करत आहे. त्यामुळे या दोन्ही पक्षात या जागेवरून वादाची ठिणगी पडू शकते असं बोललं जात आहे. याशिवाय वडगाव शेरी आणि पर्वती विधानसभा मतदारसंघापैकी एक मतदारसंघ मिळावा अशी शिवसेनेची मागणी आहे. पर्वती काँग्रेसकडून तर वडगाव शेरी राष्ट्रवादी काँग्रेसकडून मिळावा अशी त्यांची अपेक्षा आहे. त्यामुळे महाविकास आघाडीच्या जागा वाटपामध्ये हडपसर, पर्वती आणि वडगाव शेरी ही 3 मतदारसंघ कळीचे ठरणार असल्याचं चित्र सध्या तरी दिसत आहे.
महाविकास आघाडीच्या नेत्यांनी मात्र त्याबाबत सावध भूमिका घेतली आहे. जागा वाटपाचा निर्णय पक्षाचे वरिष्ठ नेते घेतील. मतदारसंघावर दावा करणं अयोग्य नाही, मात्र ताकद पाहूनच योग्य तो निर्णय घेतला जाईल असा दावा शिवसेनेकडून करण्यात आलाय. तर जागा वाटपावरून महाविकास आघाडीत बिघाडी होईल अशी विधाने टाळावीत अशी भूमिका काँग्रेसने घेतली आहे. त्यामुळे यंदा हडपसर, वडगाव शेरी आणि पर्वती या 3 जागांवरून महाविकास आघाडीमध्ये वाद होणार का आणि या वादातून आघाडी तुटण्याच्या मार्गावर जाणार का? शिवाय या सगळ्यावर तुमचं मत काय, या घडामोडींवर तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.